नमस्कार, मी Dr. Sunil Pawar, गॅस्ट्रोएन्टरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला जर रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे LiverCirrhosis, कारणे आणि निदान. लिव्हर, ज्याला आपण यकृत पण म्हणतो, ते पोटाच्या उजव्या साईडला वरच्या भागात असतं. लिव्हरचे 500 पेक्षा अधिक काम आहेत जे शरीरासाठी उपयोगीचे असतं. LiverCirrhosis हे एक स्लो आजार आहे, ज्याच्यामध्ये लिव्हरच्या पेशा ज्या असतात त्या डॅमेज होतात. त्या डॅमेज झाला की तिथं स्कार होतं, फायब्रोसिस होतं आणि ह्याचं प्रमाण हळूहळू वाढत जाऊन जेव्हा लिव्हर 80% पर्यंत डॅमेज होतं तेव्हा सिरोसिस आपल्याला ऑब्व्हियस दिसतो आणि त्याचे सिम्पटम्स येतात. LiverCirrhosis हे एक नॉन रिव्हर्सिबल आजार आहे, म्हणजे तो परत जात नाही. जेवढा डॅमेज झालाय तेवढा डॅमेज राहतो. त्याच्यामुळे आपल्याला लिव्हर सिरोसिसचं निदान जर लवकरात लवकर करता आलं तर ॲटलिस्ट जेवढा डॅमेज झालाय त्याच्या पुढे डॅमेज आपण होण्यापासून रोखू शकतो. आता आपण जाणून घेऊ लिव्हर सिरोसिसची कारणं काय आहेत. लिव्हर सिरोसिसच्या कॉमन कारणांमध्ये नंबर 1 कारण आहे फॅटी लिव्हर, म्हणजे लिव्हरमध्ये चरबीचं प्रमाण जास्ती मात्रामध्ये असतं. ह्याच्यामुळे लिव्हरच्या पेशा डॅमेज होतात आणि LiverCirrhosis होतो. फॅटी लिव्हर ते सिरोसिस हा प्रवास 15 ते 20 वर्ष चालतो. दुसऱ्या नंबरचं रिझन आहे अल्कोहोल. जर कोणी व्यक्ती 10 वर्षापेक्षा जास्त दररोज अल्कोहोल जास्ती प्रमाणात घेत असेल तर अशा व्यक्तींना LiverCirrhosis होतो. अल्कोहोल आणि फॅट ह्या दोघांमुळे LiverCirrhosis सेम होतो. त्याच्यामुळे मोटापा किंवा जाडी हे देखील लिव्हर सिरोसिससाठी रिस्क फॅक्टर आहे. 3 नंबरचं रिझन आहे व्हायरल हेपॅटायटिस. व्हायरसेस जसे की हेपॅटायटिस बी आणि हेपॅटायटिस सी हे व्हायरसेस देखील लिव्हरच्या पेशांना डॅमेज करतात आणि LiverCirrhosis होत असतं. चौथ्या नंबरचं कारण आहे ऑटोइम्युन हेपॅटायटिस. ऑटोइम्युन हेपॅटायटिसमध्ये आपलीच रोगप्रतिकारक शक्ती आपल्या लिव्हरच्या विरोधात काम करते आणि लिव्हरच्या पेशांना डॅमेज करते. ह्या कारणांच्या व्यतिरिक्त काही आणखीन रेअर कारण आहेत, जसं की विल्सन्स डिसीज आहे, पित्ताशयाच्या नळ्या, लिव्हरच्या ज्या पित्ताशय असतात त्या नळ्यांच्या आजारामध्ये पण LiverCirrhosis होतो. काही औषधं आहेत, हर्बल मेडिसिन्स आहेत, त्याचं लॉंग टर्म सेवन केलं तरी LiverCirrhosis होऊ शकतं. लिव्हर सिरोसिसमध्ये लक्षण काय असतात? LiverCirrhosis जेव्हा अर्ली असतो तेव्हा त्याच्यामध्ये फक्त लो स्टॅमिना होणे किंवा अशक्तपणा जाणवणे किंवा वजन हळूहळू कमी होणे हे लक्षण असतात. आणि अर्ली स्टेजमध्ये जे LiverCirrhosis असतं त्याला कंपेन्सेटेड LiverCirrhosis म्हणतात. त्याच्यामध्ये लिव्हरचे जे उरलेल्या नॉर्मल लिव्हर असतं, नॉर्मल पेशी असतात आणि बाकीचे शरीरातले अवयव हे मिळून लिव्हरचे सिम्पटम येऊ देत नसतात.
जेव्हा लिव्हर सिरोसिसचं प्रमाण वाढतं, ॲडव्हान्स स्टेजमध्ये जातो, तेव्हा त्याला डिकम्पेन्सेटेड LiverCirrhosis म्हणतात. ह्याच्यामध्ये पोटात पाणी भरतं, रक्ताच्या उलट्या होऊ शकतात, लिव्हर काम नीट करत नसल्यामुळे जे टॉक्झिन्स निर्माण होतात ते टॉक्झिन्स ब्रेनमध्ये जातात आणि एन्केफॅलोपॅथी म्हणजे त्याच्यामध्ये रात्री पेशंटला झोप येत नाही, दिवसा झोपतो किंवा कधी कधी कन्फ्युजनमध्ये असतो, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये होऊ शकतात. ह्या लक्षणांव्यतिरिक्त पायाला सूज येणे, डोळे पिवळे होणे हे पण लिव्हर सिरोसिसचे लक्षण आहे. आता आपण जाणून घेऊ की लिव्हर सिरोसिसचं निदान कसं केलं जातं. लिव्हर सिरोसिसचं निदान कोणत्या एका टेस्टवरून होत नसतं, तर लिव्हर सिरोसिससाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे टेस्ट अवलंबतो. पहिलं म्हणजे ब्लड रिपोर्ट. ब्लड रिपोर्टमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असतं, प्लेटलेट्सचं प्रमाण कमी असतं. ह्याच्या व्यतिरिक्त लिव्हरचे जे ब्लड रिपोर्ट आहेत त्याच्यामध्ये अल्ब्युमिन नावाचा एक घटक असतो, त्याचं प्रमाण कमी होतं कारण हे लिव्हर तयार करत असतं. SGOT, SGPT हे जे लिव्हरचे काही घटक आहेत ह्याचं व्हॅल्यूज वाढतात. ह्याच्या व्यतिरिक्त PT INR हे एक रिपोर्ट असतो जो की लिव्हरचं सिंथेटिक फंक्शन म्हणजे लिव्हरचं कार्य ते डिसाईड करत असतं, तर तोही रिपोर्ट वाढतो. ह्याच्या व्यतिरिक्त आपण लिव्हरचे कारण शोधण्यासाठी जसं की हेपॅटायटिस बीचा रिपोर्ट आहे, हेपॅटायटिस सीचा रिपोर्ट आहे किंवा ऑटोइम्युन हेपॅटायटिस आहे का नाही हे बघण्याचे काही वेगळे रिपोर्ट आहेत. फॅटी लिव्हर जर असेल तर फॅटी लिव्हरमध्ये दुसरे काही अवयव इन्व्हॉल्व आहेत का, जसे की कोलेस्टेरॉलचा रिपोर्ट असतो, शुगरचा रिपोर्ट असतो, युरिक ॲसिडचा रिपोर्ट असतो, 2D echo म्हणून हार्टचा रिपोर्ट असतो, हे रिपोर्ट केले जातात. दुसऱ्या नंबरचं टेस्ट आहे अल्ट्रासोनोग्राफी. अल्ट्रासाऊंडमध्ये लिव्हरची साईज कमी होते, छोटी होते आणि लिव्हरचं जे सरफेस आहे ते इरेग्युलर होतं. ह्याच्या व्यतिरिक्त लिव्हरला जी एक रक्तवाहिनी ब्लड सप्लाय करते तिला पोर्टल वेन म्हणतात, ह्या वेनचं डायमीटर वाढतं. स्प्लीन ज्याला आपण पांथरी देखील असं म्हणतो, एक अवयव असतं जे की पोटाच्या उजव्या बाजूला, पोटाच्या डाव्या बाजूला असतं ते, ह्याची पण साईज लिव्हर सिरोसिसमध्ये वाढते. ह्याच्या व्यतिरिक्त सोनोग्राफीमध्ये पोटात पाणी आहे का हे पण आपल्याला कळतं. तिसऱ्या नंबरची टेस्ट आहे एंडोस्कोपी. एंडोस्कोपीमध्ये अन्ननलिकेमध्ये रक्तवाहिन्या फुगलेल्या असतात किंवा जठरमध्ये रक्तवाहिन्या फुगतात, त्याला वरायसेस असं म्हणतात. हे वरायसेस जर असतील ह्याचा अर्थ आहे की लिव्हर सिरोसिस थोडा ॲडव्हान्स स्टेजमध्ये आहे. 4 नंबरची टेस्ट आहे ज्याला आपण नॉन इन्व्हेसिव्ह टेस्ट म्हणतो. ह्याच्यामध्ये फायब्रोस्कॅन असतं जी सोनोग्राफी सारखी रिपोर्ट असते, जी की लिव्हरचं आपल्याला डॅमेज कळतं. दुसरं अर्फी नावाची टेस्ट असते जी सोनोग्राफी मशीनद्वारे केली जाते आणि तिसरं MRI द्वारे एक MR इलास्टोग्राफीचा रिपोर्ट केला जातो. तर ह्या तिन्ही टेस्ट लिव्हर सिरोसिसला एकदम अर्ली स्टेजमध्ये पकडतात आणि हे जनरली अशा पेशंट्समध्ये यूज केलं जातं ज्यांचे ब्लड रिपोर्ट आणि सोनोग्राफी नॉर्मल आहे आणि त्यांना लिव्हर सिरोसिस होण्याचे रिस्क फॅक्टर आहे, जसे की बऱ्याच वर्षापासून अल्कोहोल घेतलं जातंय किंवा डायबिटीज आहे किंवा जाडी आहे किंवा त्यांना हेपॅटायटिस बी, हेपॅटायटिस सी हा आजार आहे.
ह्याच्यामध्ये आपल्याला LiverCirrhosis लवकर कळाल्यामुळे त्याची ट्रीटमेंट आपण लवकर चालू करू शकतो. ह्याच्या व्यतिरिक्त 5 नंबरची टेस्ट आहे जी लिव्हर बायोप्सी आपण ज्याला म्हणतो, ती रेअरली आपण वापरतो जेव्हा आपल्याला लिव्हरला डॅमेज का झालंय ह्याचं निदान ब्लड रिपोर्ट वगैरे रिपोर्टमधून होत नाही. तर आज आपण जाणून घेतलं LiverCirrhosis म्हणजे काय, लिव्हर सिरोसिसचे भारतात काय प्रामुख्यानं कारणं आहेत, त्याचे लक्षणं काय आहेत आणि त्याचं निदान कसं केलं जातं. LiverCirrhosis बद्दल तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.